आमच्या आईचे नवरे आहे तुम्ही.
मला मला
हा, तुम्ही आमच्या आईचे नवरे.
दिली नाही आणि तू रिकामं काय डोकं लावू नको.
हा, तुम्ही काय बोलला? तुमच्या आईचे नवरे आम्ही लावतो ना. मी कुठला ड्रायव्हर तुम्ही तुम्हाला दाखवतो ना मी.
गाड्या काढून घेऊ.
नाही नाही, मी तुम्हाला दाखवतो ना मी कुठला ड्रायव्हर आहे. मी ड्रायव्हर कुठला तुम्ही येता का ना बघा ना आता न्यूजवर.
सांगतो का शिवी दिली मी तुला?
नाही दिली तुम्ही शिवी. हे पण समोर उभे आहेत.
मी यांना शिवी दिली का?
हा, काय म्हणले?
मला बोललो मी.
यांच्या ठीक आहे ना, त्यांच्या आईचे नवरे आम्ही. ठीक आहे, तुम्ही संध्याकाळी न्यूजवर येता का नाही बघा एबीपी माझावरती.
लगेच टाकून दे.
हा, येता का ना बघा ना तुम्ही.
लगेच टाक. काहीतरी खोटं
नाव काढा तुमचं, नाव दाखवा.
बोला तुम्ही साहेबांना बोला.
हा, बोलो ना तुम्ही. डायरेक्ट शिवी देता तुमच्या आईचं नवरे म्हणजे.
मला बोललो ना मी, मला बोललो. तुम्हाला समजत का मी काय बोललो?
बोलले नाही काय? मला सांगा बरं बरं मामा.
मी मला बोललो.
साहेब, मला सांगा, ऍक्च्युली तुम्हाला
कसं असतं माहिती का मामा? ऐका, मला काय
बोलले का नाही एवढं बोला तुम्ही फक्त. बोलले का नाही एवढे बोला.
प्रयत्न करतोय, तुम्ही असं बोलताय की आता तुम्हाला कसे बोलणार तुम्ही?
त्यांना नाही बोललो मी, मला बोललो.
हा?
जेव्हा माणूस त्रास ना.
बोलला मग बघा ना, बोलून मी नाही म्हणतो.
मी चार वेळा सांगितलं गाड्या काढा.
आता आम्ही सांगितलं, आमच्या समोर तुम्ही बोलले.
मी त्याला फाईन
आता आमच्या
हा, बोलले का नाही मला सांगा बरं.
मी काय बोललो? मी मला बोललो, मी त्यांना बोललो का मी?
आता एवढं
तुम्हाला मी बोलतोय टीव्ही चॅनलचा ड्रायव्हर आहे मी आणि तुम्ही बोलता तुमच्या आईचं नवरे आम्ही.
बोर्ड आहे इथं, गाड्या काढून घ्या. मी तुम्हाला तेच सांगितलं.
हा, ठीक आहे ना बा.
गाड्या काढून घ्या. मी फाईन मारला नाही, मी निघून चाललोय. तरी मध्ये, हा, मारा. तुम्हाला काय करायचं का?
मग तुम्ही आता उलट बोलता म्हणल्यावर.
अरे पण समोरचा माणूस त्रासलेला असतो, त्याला सकाळपासून काम असतो, तो काय एकटा असतो का?
अहो, पण ते
यांचं म्हणणं काय माहिती का? प्रत्येक ड्रायव्हरला बोला.
हे बघा, मला सांगा, तुम्ही कायदेशीर कारवाई करणार आहे का? तर सांग, करणार आहे
फाईन मारला नव्हता त्याला, मी निघून गेलो नाही. मी काय बोललो? गाडी काढून घे. अरे माणूस त्रास दिला असतो. आणि तुम्हाला नाही बोललो मी, मला बोललो.
कसं तुम्ही बोलला तुमच्या आईचं नवरे आम्ही?
असं आम्ही नाही म्हणलो.
बघा,
आम्हाला बोललो.
बोलून सुद्धा नाही बोलणार म्हणल्यावर.
करणार आहे का? तुम्ही
फाईन मारलेला अजून पण नाही त्याला. विषय तसा नाही.
एक मारणार नसेल तर विषय संपतो.
मी त्याला प्रेमात सांगितलं आधी.
विषय- हे बघा,
मी त्याला प्रेमात आधीच सांगितलं, गाडी काढून घ्या.
तुम्हाला
तुम्हाला काय करायचं ना, मी अजून तयारी आहे, उभाच आहे मी. तुम्हाला काय करायचं ते करून टाका.
सध्या सोशल मीडियावर मुंबई महानगरपालिका मुख्यालयाच्या एरियामधील ट्रॅफिक पोलिसांच्या शिवीगाळाचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघितला देखील असेल. ज्या अधिकाऱ्यांना वाहतूक व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यासाठी तैनात करण्यात आले, तेच पोलीस अधिकारी जनतेला आई बहिणीवर शिवीगाळ करत आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, या पोलीस अधिकाऱ्याने एबीपी माझा अँकरच्या ड्रायव्हरला तुमच्या आईचे नवरे आहोत अशी संतापजनक शिवी दिली. शिवीगाळ केल्यानंतर संतापलेल्या ड्रायव्हरने या ट्रॅफिक पोलिसाचा व्हिडिओ करायला सुरुवात केली. तरी देखील हा ट्रॅफिक अधिकारी या ड्रायव्हरची दमदाटी करण्याचा प्रयत्न करत आहे. काही वेळातच या दोघातला वाद टोकाला गेला आणि तिथे जमाव व्हायला सुरुवात झाली. तेथील काही प्रौढ नागरिकांनी या दोघातला वाद संपवला. परंतु ट्रॅफिक पोलिसांकडून अशा प्रकारे जनतेवर शिवीगाळ होणे अतिशय संतापजनक आहे. जे पोलीस अधिकारी जनतेचे रक्षक म्हणून कार्यरत असतात, तेच आता जनतेचे भक्षक बनल्याचे चित्र आहे. हा एकच व्हिडिओ नाही तर असे अनेक व्हिडिओ आहेत ज्यामध्ये पोलीस अधिकारी जनतेला शिवीगाळ करताना बघायला मिळतात. तुम्हाला अशा आपल्या अधिकारांचा गैरवापर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.